हाय गाईज, सो आज आपला टॉपिक काय आहे? B V S C veterinary बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. यामध्ये आपण काय पाहणार आहोत, अ, अकोल्याच्या कॉलेजसाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले होते त्या विद्यार्थ्यांची फायनल मेरिट लिस्ट एकतीस तारखेला येणार आहे. पण ज्या विद्यार्थ्यांनी चुकीचे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत त्या विद्यार्थ्यांची लिस्ट काल लागलेली आहे. त्या विद्यार्थ्यांना बरोबर डॉक्युमेंट्स अपलोड करून रजिस्ट्रेशन तुम्हाला रिसबमिशन करायला सांगितलेले आहे सत्तावीस तारखेपर्यंत. यामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या नावाच्या समोर काही क्युरीज आलेले आहेत डॉक्युमेंट्स रिलेटेड, आपण ते पाहणार आहोत, सॉल्व्ह कशा करायच्या आहेत, क्युरीज काय आहेत. यानंतर आपण पाहणार आहोत एक्सपेक्टेड रजिस्ट्रेशन वेटरनरीसाठी किती झालेले आहेत या एकट्या कॉलेजसाठी. यामध्ये किती विद्यार्थी आणखी रजिस्ट्रेशन म्हणजे पूर्ण फायनल मेरिट लिस्टमध्ये किती सर्व विद्यार्थी येतील आपण ते पाहणार आहोत. यामध्ये यानंतर आपण पाहणार आहोत कोणत्या विद्यार्थ्यांनी नागपूरच्या कॉलेजला फिजिकली जायचे आहे, डॉक्युमेंट्स काय आहेत, हे सर्व आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आलं लक्षात? ठीक आहे. तो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, B V S C Veterinary Akola college बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी चुकीचे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत त्या विद्यार्थ्यांची लिस्ट लागलेली आहे. यानंतर ती सॉल्व्ह कशा करायच्या आहेत त्या क्युरीज आपण ते पाहणार आहोत. यानंतर डेट्स आणि अदर्स इन्फॉर्मेशन काय आहे आपण ते देखील पाहणार आहोत. यामध्ये काही विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट्सचा मिनिंग देखील माहित नाही, ते देखील आपण डिस्कस करणार आहोत. आणि ओनली ऐंशी जागा आहेत, पण प्रोसेस काय आहे, ऐंशी जागेसाठी किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले असतील एक्सपेक्टेड, आपण ते सर्व स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आलं लक्षात? ठीक आहे. सो गाईज, पहिलं पहा, B V S C Veterinary Akola college बद्दल किती विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट्स चुकीचे अपलोड झालेले आहेत आपण हे पाहू. यानंतर क्युरीज काय आहेत ओव्हरऑल सर्व पाहू. आणि ज्या विद्यार्थ्यांच्या क्युरीज आलेल्या आहेत म्हणजे ज्यांचं या लिस्टमध्ये नाव आलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन रिसबमिशन करायचं आहे, म्हणजे तुम्हाला लॉग इन करून राईट डॉक्युमेंट्स अपलोड करून रिसबमिशन करायचं आहे. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पहा गाईज, पाचशे चौऱ्याण्णव विद्यार्थ्यांची लिस्ट लागलेली आहे. पाचशे चौऱ्याण्णव विद्यार्थ्यांचे चुकीचे डॉक्युमेंट्स अपलोड झालेले आहेत. किती? पाचशे चौऱ्याण्णव काहीही डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत. पाचशे चौऱ्याण्णव विद्यार्थ्यांनी चुकीचे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत. यानंतर क्युरीज काय आहेत आपण ते देखील पाहू आणि त्या सॉल्व्ह कशा करायच्या आहेत आता ते देखील पाहणार आहोत आपण स्टेप बाय स्टेप. ठीक आहे. First, re revised NEET U G दोन हजार चोवीस स्कोर कार्ड, म्हणजे काही विद्यार्थ्यांनी स्कोर कार्ड अपलोड केलेला आहे, बरोबर आहे, पण ते अगोदर त्यांनी डाउनलोड केलेले होते, ते अपलोड केलेलं आहे. सो तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, तुमचं स्कोर कार्ड डबल डाउनलोड करायचं आहे आणि ते अपलोड करायचं आहे. अपलोड आता डाउनलोड होत नसेल तर साईटचा इश्यू असेल तर थोड्या वेळाने डाउनलोड करा. मी यानंतर पुढचं पहा, C V C documents meaning. Guys, C V C म्हणजे काय आहे, ज्या विद्यार्थ्यांनी कॅटेगरी असेल किंवा व्हॅलिडिटी असेल या ठिकाणी तुम्ही तुमची रिसिप्ट अपलोड केली असेल, रिसिप्ट तुम्ही अपलोड केली असेल ती व्हॅलिड नाहीये या ठिकाणी, कारण की वेटरनरीची काउन्सिलिंग स्ट्रिक्ट असते, त्यांना डॉक्युमेंट्स लागतच. सो तुम्हाला या ठिकाणी डॉक्युमेंट्स अपलोड करावंच लागेल, अदरवाईज तुमचा फॉर्म हा ओपन मध्ये कन्सिडर होईल. ओपन मध्ये कन्सिडर झाला तर वेटरनरीचं कॉलेज तुम्हाला भेटणार नाहीये, ओपनचा कट ऑफ हाय आहे कॅटेगरीपेक्षा. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, पीएच म्हणजेच P W D student certificate not accept old. ज्या विद्यार्थ्यांनी फिजिकल हँडिकॅप म्हणजेच पीडब्ल्यूडीचं दोन हजार चोवीसचं सर्टिफिकेट अपलोड केलेलं आहे आणि व्हेरिफिकेशन झालेलं नाहीये, अशा विद्यार्थ्यांचे फॉर्म हे शंभर टक्के रिजेक्ट होणार. तुम्ही काहीही करा, कारण की पीडब्ल्यूडी साठी तुम्हाला दोन हजार पंचवीसच सर्टिफिकेट लागेल, दोन हजार पंचवीसचं सर्टिफिकेट लागेल, अदरवाईज तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल. तर पंचवीसचं निघत असेल पुढच्या एक दिवसामध्ये तर काढा, नाहीतर स्किप करा, काही प्रॉब्लेम नाहीये, कारण की व्हेरिफिकेशन करणं कंपल्सरी आहे पीडब्ल्यूडीच्या सीटसाठी. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, ॲग्रिकल्चर सर्टिफिकेट म्हणजे शेतकरी असल्याचा दाखला, तो देखील दोन हजार चोवीसचाच अपलोड केलेला आहे, तो दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला अपलोड नाहीये. दोन हजार चोवीसला फक्त तुमचं स्कोर कार्ड इम्पॉर्टंट आहे, बाकीचे जे डॉक्युमेंट्स लागतील तुम्हाला ॲग्रिकल्चर सर्टिफिकेट असेल किंवा तुमचं पीडब्ल्यूडी असेल तर त्या विद्यार्थ्यांना दोन हजार पंचवीसचाच अपलोड करावं लागेल, अदरवाईज तुम्हाला ॲग्रिकल्चर सर्टिफिकेटचा क्लेम करता येणार नाहीये, तुम्हाला ते ऍक्सेप्ट नाही होणार. ठीक आहे, आलं लक्षात. यानंतर पुढचं पहा, N C L. Guys, N C L non creamy layer, ज्या विद्यार्थ्यांची ओबीसी सेंट्रल लिस्ट आहे ते नॉन क्रिमिलेयर असतात. एनसीएल म्हणजेच नॉन क्रिमिलेयर गाईज. सो ज्या विद्यार्थ्यांची कॅटेगरी ओबीसी मध्ये किंवा सेंट्रल लिस्ट मध्ये आहे अशा विद्यार्थ्यांकडे ते सर्टिफिकेट असतं, ते एक पेजेसचं सर्टिफिकेट असतं, त्यामध्ये डेट देखील दिलेली असते. तर यामध्ये काय प्रॉब्लेम झालेला आहे तुम्हाला, एकतर डेट एक्सपायर झालेली असेल किंवा तुम्ही त्या ठिकाणी रिसिप्ट अपलोड केलेली आहे, त्यामुळे ते परत तुम्हाला अपलोड करायला सांगितलेलं आहे. आलं लक्षात? त्यामुळे तुम्हाला सर्टिफिकेट अपलोड करावं लागेल, अदरवाईज ओपन मधून जावे लागेल. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, P A P project affected person verification करणं गरजेचं आहे गाईज, व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. तुमचं पीएपी बरोबर आहे का ते तुम्हाला पाहावे लागते अगोदर. आता घाई गडबडीत तुम्ही भरला असेल, पण दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगच्या विद्यार्थ्यांसाठी एक नोट आहे, मी तुम्हाला खाली सांगेल. आता भरला तुम्ही भरा, पण तुमचा तो रिजेक्टच होणार, काही करा रिजेक्टच होणार, कारण की पीएपी ची प्रोसेस ही वेगळी असते, पीएपी ची प्रोसेस ही वेगळी असते, ते तुम्हाला मी सांगेल नंतर. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, टी सी बोनाफाईड बाकीचे जे डॉक्युमेंट्स पण अपलोड केले ते देखील चुकीचे केलेले आहेत. कोणत्या घाई गडबडीत तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे मला माहित नाही, कारण की गाईज काउन्सिलिंग करत असताल तर स्वतः काउन्सिलिंग करू नका, ज्या ज्यांना याबद्दल माहीत आहे त्यांच्याकडूनच तुम्ही काउन्सिलिंग करून घ्या. मनाने काउन्सिलिंग केल्यानंतर तुम्हाला किती प्रॉब्लेम सॉल्व्ह कर फेस करावं लागतात. आता तुम्ही पाहाच तुमच्या लिस्टमध्ये किती डॉक्युमेंट समोर तुम्हाला क्युरीज आलेले आहेत, त्या देखील तुम्हाला समजत देखील नाही आहेत काय क्युरीज कसे सॉल्व्ह करायचे आहेत, काय करायचे आहेत. त्यामुळे जे विद्यार्थी मेडिकलमध्ये असतात किंवा काउन्सिलिंग करत नसतात, स्वतः करतात, त्यांना प्रॉब्लेम फेस करावे लागतात. त्यामुळे ॲडवाईज असेल, पैसे गेले तर गेले पण काउन्सिलिंग मात्र करा. आत्ता सांगू तुम्हाला, कारण की या फील्डमध्ये तुम्हाला गायडन्सची खरी गरज असते. ठीक आहे, आलं लक्षात. यानंतर पुढचं पहा, तर या ठिकाणी चुकीचे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत का मला नाही माहीत, तर तुम्ही अपलोड करा राईट डॉक्युमेंट्स आणि फॉर्म हा रिसबमिशन करा. रिसबमिट करायचाच आहे फॉर्म, आलं लक्षात. ठीक आहे, यानंतर पुढचा टॉपिक पहा, नोट. काही नोट्स आहेत ते क्लिअर करतो. सो गाईज, वेटरनरीची जी काउन्सिलिंग आहे अगोदर सांगतो, ती व्हेरी स्ट्रिक्ट असते, त्यांचे रूल्स असतात, ते तुम्हाला फॉलो करावं लागतात. गाईज, पण पाचशे चौतीस जागा आहेत, फक्त पाचशे चौतीस जागा, पाचशे चौतीस विद्यार्थी बस झाले ना त्यांना, तुमचा कशाला विचार करणार त्यांनी. जे बरोबर डॉक्युमेंट्स अपलोड करतील त्यांचं हे सिलेक्शन होणार. आता या कॉलेजसाठी ऐंशी जागा आहेत, ज्या ज्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट्स सर्व प्रॉपरली बरोबर असतील अशाच विद्यार्थ्यांचे सिलेक्शन होणार. आलं लक्षात, बाकीचे रिजेक्ट होणार. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, पुढची नोट सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस, सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस दुपारी पाच पर्यंत तुम्हाला रिसबमिशन करायचं आहे. तुमचा जो फॉर्म आहे तुम्ही लॉग इन करायचा आहे आणि त्यानंतर तुमचा पासवर्ड वगैरे टाकून तुम्हाला रिसबमिशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मेल I D वरती वेटरनरीची म्हणजे नागपूरच्या कॉलेजनं पाठवलेला आहे. राईट डॉक्युमेंट्स अपलोड करून तुम्हाला रिसबमिशन करायचं आहे. अदरवाईज नाही केले तर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होईल. त्याच्यामुळे जर करायचा असेल तर रिसबमिशन करा, डॉक्युमेंट्स अपलोड करा, तसं पण रिजेक्ट होईल फॉर्म तुमचा जर केले नाही तर. ठीक आहे, यानंतर पुढची नोट पहा, कॅटेगरी स्टुडंट्स, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी जे जे विद्यार्थी कॅटेगरीचे आहेत त्या विद्यार्थ्यांनी रिसिप्ट डेट एक्सपायर झालेलं सर्टिफिकेट, एनी रिझन, तुमचं काही जरी तुमचं रिझन असेल तुम्ही ते सर्टिफिकेट टाकलं असेल, हा जर तुम्ही डॉक्युमेंट्स म्हणजे तुमचं सर्टिफिकेट अपलोड केलं तर ठीक आहे, अदरवाईज तुम्हाला ओपन मध्ये कन्सिडर केले जाईल. जर तुम्ही कॅटेगरी सर्टिफिकेट टाकला असेल किंवा व्हॅलिडिटीचं रिसिप्ट टाकली असेल आणि तुमच्याकडे सर्टिफिकेट आणखीन आलेलं नाहीये तर तुम्हाला आहे ना ओपन मध्ये कन्सिडर केले जाईल, पण तुम्हाला परत रिसबमिशन करावं लागेल, ओपनची फीस भरावी लागेल, कारण की कॅटेगरीवाल्यांना सातशे रुपये फीस होती, ओपनवाल्यांना हजार रुपये फीस होती, तर तुम्हाला तीनशे रुपये फीस पे करून ओपनमध्ये जावं लागेल. ऑटोमॅटिक तुम्हाला कन्वर्ट करता येत नाही, कारण की तुम्हाला ती फीस भरावी लागते ओपनची. लक्षात? ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, पुढची note, see wrong documents list. ज्या ज्या विद्यार्थ्यांचे रॉंग डॉक्युमेंट्स आहेत त्या विद्यार्थ्यांनी तुमची लिस्ट पहा, तुमचं नाव कुठं आहे, आणि यामध्ये चारशे पन्नासच्या पुढचे जे विद्यार्थी आहेत, चारशे पन्नासच्या पुढचे, त्याच विद्यार्थ्यांनी ट्राय करा अपलोड.
तुमचे बरोबर डॉक्युमेंट्स करण्यासाठी. बाकीच्या विद्यार्थ्यांनी काय टाइमपास वगैरे करू नका, तुमचा नंबर लागणार नाही, कारण की रजिस्ट्रेशन हे एक्सपेक्टेशन पेक्षा जास्त झालेले आहेत ऐंशी जागेसाठी. आलं लक्षात? त्यामुळे कट ऑफ हा चारशे पन्नासच्या पुढेच राहणार. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, S C S T category सोडलं, S C S T category सोडलं तर बाकीच्या ज्या कॅटेगरी ज्या आहेत त्या विद्यार्थी चारशे पन्नासच्या आत जे विद्यार्थी आहेत बाकीच्या कॅटेगरीचे चारशे पन्नासच्या त्या विद्यार्थ्यांनी बिलकुल ट्राय करू नका, काहीही तुम्हाला फायदा भेटणार नाही, कारण की खूप विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, पुढची नोट, एक्सपेक्टेड पाचशे चौऱ्याण्णव स्टुडंटची प्रॉब्लेम आहे. किती? पाचशे चौऱ्याण्णव विद्यार्थ्यांची डॉक्युमेंटसाठी. यामधील एक साधारणतः दोनशे ते तीनशे विद्यार्थ्यांचीच प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, बाकीच्या विद्यार्थ्यांचे फॉर्म हे रिजेक्ट होतील, म्हणजे त्यांचे चान्सेस आहेत रिजेक्ट होण्याचे आणि ते करतीलच, आता सांगतो तुम्हाला. ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, एकतीस तीन दोन हजार पंचवीस, एकतीस तीन दोन हजार पंचवीस फायनल मेरिट लिस्ट आहे गाईज. फायनल मेरिट लिस्ट म्हणजे वेटरनरीच्या या कॉलेजसाठीची फायनल मेरिट लिस्ट. यामध्येच यानंतरच तुम्हाला डिसाईड करायचं आहे नागपूरच्या कॉलेजला तुम्हाला व्हिजिट द्यायची आहे का नाही पुढच्या प्रोसेससाठी, जी की आठ तारखेला आहे. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर गाईज ओनली ऐंशी सीट्स आहेत, ओनली ऐंशी सीट, आणि एक्सपेक्टेड किती? एक हजार ते तेराशे विद्यार्थी रजिस्ट्रेशन असतील, करू शकतात, म्हणजे केलेले असतील. सिलेक्ट ओनली ऐंशी स्टुडंट, फक्त ऐंशी स्टुडंट सिलेक्ट करतील. हजार विद्यार्थी असतील किंवा बाराशे किंवा तेराशे विद्यार्थी असतील, फक्त ऐंशी जागा आहेत. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, if eleven, आता काही काही डिस्ट्रिक्ट आहेत, या अकरा डिस्ट्रिक्टमध्ये तुमची जर बारावी झाली असेल, या अकरा डिस्ट्रिक्टमध्ये तुमची जर बारावी झाली असेल तर तुम्ही सत्तर टक्क्यामध्ये येताल, तर तो तुम्हाला आहे ना बेनिफिट भेटेल, बेनिफिट भेटेल एक साधारणतः वीस ते पंचवीस मार्काचा. सत्तर टक्क्यामध्ये येणार तुमची वेटरनरीची या कॉलेजसाठी प्रोसेस, आणि तो तुमचा असेल रिजन कोटा. आता डिस्ट्रिक्ट कोणत्या आहेत केअरफुली पहा. फर्स्ट नागपूर, वर्धा, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम आणि भंडारा. या अकरा डिस्ट्रिक्टमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांची बारावी झालेली आहे असे विद्यार्थी सत्तर टक्क्यामध्ये येतात आणि अशा विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडसाठी एक साधारणतः तुम्हाला आठ चार दोन हजार पंचवीस ला त्या नागपूरच्या कॉलेजला जायचं आहे. ते देखील तुम्हाला दहा ते अकराच्या आत तुम्हाला व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे ज्या विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन झालेले आहे. नऊ वाजता जागायचं, आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर शेवटच्या तीन नोट्स आहेत, इम्पॉर्टंट आहेत, पहा. ठीक आहे. सो काही मेडिकल साईडमध्ये पी पी एच म्हणजे पीडब्ल्यूडीचे जे काउन्सिलिंग करतात विद्यार्थी, या विद्यार्थ्यांना आहे ना फक्त आणि फक्त एमसीसीचे व्हेरिफिकेशन झालेले सर्टिफिकेट लागतं, फक्त आणि फक्त एमसीसीचे, जे की ऑल इंडिया थ्रू होते. तुमच्या डिस्ट्रिक्ट लेवलचं नाही चालणार, तुमच्या डिस्ट्रिक्ट लेवलचं नाही चालणार मेडिकल मेडिकलसाठी. आलं लक्षात? तुम्हाला इतर चालेल पण डिस्ट्रिक्ट लेवलचं मेडिकलला चालणार नाहीये, भले तुम्हाला शंभर का असेना. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, पीएपी सर्टिफिकेट. काय पीएपीचं सर्टिफिकेट तुम्हाला अगोदर व्हेरीफाय करायचं आहे. दोन हजार पंचवीसच्या विद्यार्थ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला आहे ना तुमचं जे कोणतंही वेटरनरीचं जवळचं कॉलेज आहे, आपले आता सहा कॉलेज झालेले आहेत, त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन पाहायचं आहे की सर्टिफिकेट व्हेरीफाय कसं आहे, ते सर्टिफिकेट बरोबर आहे का. हे होतं दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगच्या स्टुडंटसाठी ऍडवाइस. ठीक आहे. यानंतर पुढची शेवटची स्टेप आहे गाईज, शेवटची स्टेप पहा. If इल गाईज एक हजाराच्या वरी जर रजिस्ट्रेशन झाले, किती एक हजाराच्या वरी जर रजिस्ट्रेशन झाले तर तुम्हाला चारशे पन्नासच्या जे पुढचे विद्यार्थी आहेत अशाच विद्यार्थ्यांनी प्रोसेस करावी, नाहीतर बाकीच्या विद्यार्थ्यांना काही करून फायदा नाही. फक्त जर तुमचं पीएपी बरोबर असेल, फिजिकल हँडिकॅपचं बरोबर असेल, सर्टिफिकेट ऍक्सेप्ट ऍक्सेप्टेबल असेल तरच करा, बाकीच्यांनी टाइमपास करू नका, कारण की ऐंशी जागा आहेत आणि हजारापेक्षा जास्त रजिस्ट्रेशन असतील तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. आलं लक्षात? हे होता आजचा आपला व्हिडिओ. यामध्ये आपण डिस्कस सर्व केलेलं आहे वेटरनरीबद्दल, सीट्स क्युरीज काय आहे, सीट्स एक्सपेक्टेड रजिस्ट्रेशन किती झालेले आहे, सॉल्व्ह कसं करायचं आहे. ओके, या व्यतिरिक्त तुम्हाला काही विचारायचं असेल, कट ऑफ काय असेल, पुढची प्रोसेस काय करायची असेल, थोडंसं तुम्हाला गायडन्स हवे असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही कॉल करून डिस्कस करू शकता. गाईज नंबरवरती जर कॉल उचलण्यात येत नसेल तर ऑफिसच्या नंबरवरती कॉल करा, तुम्हाला नक्की गायडन्स भेटेल. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा आणि कमेंटमध्ये विचारा. Okay, bye guys.